नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आता सध्या आपण आहोत कडेपठार अर्थात सासवड ह्या ठिकाणी, पुरंदर तालुका. पुरंदर हे कुठले शहर नाही आहे, तर सासवड ह्या गावाची जी निर्मिती आहे ती इतिहास काळामध्ये हरजीराजे जगताप यांनी केलेली आहे. या ठिकाणी सुरुवातीला 7 वड होते आणि त्या 7 वडच्या आसपास काही लोकवस्ती होती, त्याच्यावरून ह्या गावाला सासवड असं नाव पडलेलं आहे. सासवड ही देवांची भूमी आहे, संतांची भूमी आहे, वीरांची भूमी आहे. ह्या ठिकाणी प्रत्यक्षात इंद्रदेवाने तपश्चर्या केलेली आहे. नामदेव गाथा असेल किंवा सोपानदेवांची गाथा असेल, एकनाथ महात्म्य असेल, या सर्वांमध्ये सासवड ह्या भूमीचे वर्णन आहे. अशा पवित्र अशा सासवड ह्या ठिकाणी सध्या आपण उभा आहोत. आपल्या पाठीमागे जो आहे ती शिवरायांची अश्वारूढ मूर्ती. मुद्दामहून मूर्ती असं म्हणतो, पुतळा हा निर्जीव असतो, मूर्ती ही सजीव असते. आपल्याला स्वराज्याची पहिली लढाई ही पाहायला मिळालेली आहे. 1649 साली विजापूरहून फतेह खान हा जो शिवाजी महाराजांवरती चाल करून आलेला होता, तो या पुणे पंढरपूर रोडच्या पूर्वेला असलेला काही किलोमीटर अंतरावरती असलेल्या खळद बेलसर या ठिकाणी करा नदीच्या किनारी तो तळ ठोकून थांबलेला होता. त्यानंतर बाळाजी हैबतरावाने शिरवळच्या सुभानमंगळ किल्ल्यावरती आक्रमण केलं आणि फतेह खानाने बजाजी निंबाळकर आणि इतर विजापूरच्या सरदारांसमवेत सासवडच्या पुरंदर किल्ल्यावरती आक्रमण केलेलं आहे. त्याकडे आता आपण जाणारच आहोत. सासवड ह्या शहरामध्ये अनेक महत्त्वपूर्ण अशा समाधी आहेत. 1649ची जी पहिली स्वराज्याची लढाई झाली त्यावेळी स्वराज्याचे पहिले सरसेनापती बाजी पासलकर जे रणी पडले त्यांची समाधी इथं आहे. त्यानंतर गोदाजी जगताप ज्यांनी सुभानमंगळचा किल्ला घेताना अत्यंत शिताफीने भाल्याच्या मदतीने मुसे खानाच्या चिरफाकळ्या केल्या, त्या गोदाजी जगताप यांची समाधी इथं आहे. ह्या भूमीमध्ये दोन अतिशय महत्त्वाचे असे इतिहास अभ्यासकनी पूजून गेले. 1930-40च्या दरम्यान कृष्णाजी वासुदेव पुरंदरे जे शिवाजी रामचंद्र एक्के यांचा मृत्यू झाला, असे हे दोन्ही इतिहास संशोधक यांनी ही भूमी अभ्यासून काढलेली आहे, संशोधून काढलेली आहे. त्यांचे लेखन तुम्ही अवश्य वाचा. आणि या सासवड आणि कडे पठाराला, की ज्या कडे पठाराचा स्वामी जेजुरीचा खंडेराया आहे, या भूमीस तुम्ही अवश्य भेट द्या. धन्यवाद. जय शिवराय.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आता सध्या आपण सासवड ह्या पावनभूमीमध्ये आहोत आणि आपल्यासमोर जे आहे ती एक अत्यंत थोर पराक्रमी शूर मुत्सद्दी वीराची समाधी आहे आणि ते आहेत स्वराज्याचे पहिले शूर सेनानी, स्वराज्याचे पहिले सरसेनापती बाजी पासलकर यांची समाधी आहे. बाजी पासलकर यांनी हौतात्म्य 1649 साली फतेखानाच्या विरुद्ध झालेल्या पुरंदरच्या लढाईमध्ये स्वीकारलं. ॲक्च्युली करा नदीच्या काठी खळद बेलसर या ठिकाणी फतेखानाची छावणी पडली होती. बाळाजी हैबतरावाने शिरवळच्या सुभानमंगळ किल्ल्यावरती आक्रमण केलं आणि फतेखानाने स्वतः पुरंदर किल्ल्यावरती आक्रमण केलं. शिवाजी महाराज स्वराज्यामध्ये फतेखान शिरू नये म्हणून राजगडावरून पुरंदरावरती आले. फतेखानाच्या माघारी पराभूत झालेल्या सैन्यावरती बाजी पासलकर यांनी आक्रमण केलं. त्यानंतर सासवडला इथं फतेखानाच्या सैन्याने पिछाडीस असलेल्या बाजी पासलकर यांच्या सैन्यावरती पलटून मुसंडी मारत जोरदार आक्रमण केलं आणि त्याच्यामुळं ती लढाई बेलसरपर्यंत गेली आणि बेलसरला खरं बाजी पासलकर यांना हौतात्म्य आलं असावं असं सासवडचे दिवंगत कैलासवासी इतिहास संशोधक जे आहेत शिवाजी एक्के सर यांचं म्हणणं आहे. कारण इथून 5 ते 6 किलोमीटर पूर्वेला पुणे पंढरपूर रोडवरती डावीकडे करा नदीच्या काठी जे बेलसर गाव आहे त्या ठिकाणी बाजी पासलकर यांची वीरमूर्ती आहे, तिथंही त्यांची समाधी आहे. शिवाजी एक्के सर यांचं म्हणणं आहे की मग दोन समाध्या कशा काय? अनेक इतिहास संशोधक अभ्यासक हे समजतात की बाजी पासलकर यांची समाधी जी आहे ती सासवडमध्ये असल्यामुळे त्यांना हौतात्म्य इथंच आलं असावं. शिवाजी एक्के सर यांचं म्हणणं आहे की बेलसर या ठिकाणी करा नदीच्या किनारी एका शिवमंदिराच्या जवळ पूर्व बाजूला तटबंदी शेजारी एक काही वीरमूर्ती आहेत आणि काही वीरगळी आहेत आणि एक छोटीशी भग्नावस्थेमध्ये बाजी पासलकरांची मूर्तीही आहे, समाधीही आहे. तर खरं हौतात्म्य त्यांना तिथं आलं असावं, जखमी इथं झाले असावेत म्हणून इथं एक समाधी, अत्यंत सुंदर अशी ही समाधी. आणि ह्या समाधीची ह्या सासवडच्या बाजारामध्ये वगैरे एवढी सुरुवातीला दुरावस्था झालेली होती की लोक आपल्या बाजारपेठेचा आपला जो सामान विक्रीचा जो माल आहे तो ह्या समाधीमध्ये ठेवायचे. येथील शिवभक्त जे उदाहरणार्थ माझे मित्र आहेत भरत खेनट आणि अमित पवार यांनी वेळोवेळी पत्र देऊन किंवा येथील लोकांमध्ये जनजागृती करून ही समाधीची सुशोभीकरण केलेलं आहे, स्वच्छता केलेली आहे. रोज इथं नंदादीप ठेवला जातो आणि इथं त्याची पूजाही केली जाते. पाठीमागं बाजी पासलकर यांची एक तालीमही आहे. बाजी पासलकर यांचं मूळ गाव जे आहे ते पानशेत जवळ आहे. पानशेतच्या फुगवट्यामध्ये त्यांचं गाव जे आहे त्या जलाशयाखाली गेलं आणि तिथंही त्यांची समाधी आहे, तिथेही त्यांची वीरमूर्ती आहे. या समाधीमध्ये आत गेल्यानंतर डावीकडे तुम्हाला बाजी पासलकरांची वीरमूर्ती ही दिसेल. पाठीमागे त्यांची एक प्रतिमाही लावलेली आहे. बाजी पासलकर यांचा जो एक घोडेस्वार होता, तो घोडेस्वार ही त्या युद्धामध्ये रणी पडलेला आहे. तो त्याची जी शिळा आहे, वीर शिळा आहे, त्या इथून पाठीमागं आपण गेल्यानंतर एक शिवमंदिर लागतं, तिथं त्यांची वीरमूर्ती आहे. गोदाजी जगताप यांचे जे चुलत बंधू होते कृष्णाजी जगताप, ते सुद्धा सासवडच्या त्या लढाईमध्ये रणी पडलेले आहेत आणि त्यांची जी समाधी आहे ती सोपानदेवांच्या समाधीच्या पश्चिमेला आहे. धन्यवाद. जय शिवराय.